वंदे भारत एक्सप्रेसच्या अभूतपूर्व यशानंतर भारतीय रेल्वे आता लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी स्लीपर वंदे भारत एक्सप्रेस सुरू करणार आहे. सध्याच्या वंदे भारत एक्सप्रेसमध्ये चेअरकार सीटिंग अरेंजमेंट आहे. पण स्लीपर वंदे भारत एक्सप्रेसमध्ये इतर स्लीपर एक्सप्रेस प्रमाणेच बर्थ असतील. खरे तर वंदे भारत एक्सप्रेस ही दोन हजार एकोणीसमध्ये सुरू झाली. पहिल्यांदा नवी दिल्ली ते वाराणसी या मार्गावर ही गाडी धावली. त्यानंतर टप्प्याटप्प्याने ही गाडी देशातील वेगवेगळ्या महत्त्वाच्या मार्गावर सुरू करण्यात आली. सध्या स्थितीला देशातील जवळपास चौतीस महत्त्वाच्या मार्गावर ही गाडी धावत आहे. विशेष म्हणजे येत्या काही महिन्यात ही संख्या आणखी वाढणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अर्थातच येत्या चार दिवसात मुंबई ते कोल्हापूर या मार्गावर देखील वंदे भारत ट्रेन सुरू होण्याची शक्यता आहे. या वंदे भारत ट्रेनला दस्तुरखुद्द पंतप्रधान नरेंद्र.